Hi, welcome back to Organic Balcony Garden. आणि आज आपण अशा आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती घेणार आहोत की ज्याचा वापर आपण डेली यूजमध्ये करू शकतो आणि सगळ्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सध्या केसांचे प्रॉब्लेम्स आहेत. केस पांढरे होणे, केसामध्ये डॅन्ड्रफ होणे, केस गळणे, अकाली पांढरे होणे, तर अशा या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन आहे ही वनस्पती. त्याचबरोबर आपली स्किन टोन इम्प्रूव्ह करणे किंवा एजिंग सायन्स आहे तर ते कमी करणे, त्यानंतर स्किन डिसीज कमी करणे, कोलेस्ट्रॉल कमी करणे, ब्लड प्रेशर कंट्रोल करणे, अशा अनेक आपल्या आजारावरती याचा आपण वापर करू शकतो. आणि अगदी आयुर्वेदिक घरच्या घरी आणि फ्रीमध्ये आपण या वनस्पतीचा वापर करून आपले हे सगळे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करू शकतो. तर अशी ही कोणती वनस्पती आहे की ज्याचा आपण वापर करून आपले एवढे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, तर ती आहे भृंगराज, किंवा त्यालाच गावठी भाषेमध्ये किंवा खेड्यामध्ये त्याला माका असं सुद्धा म्हटलं जातं. आणि ही वनस्पती आपल्याला अगदी फ्रीमध्ये शेताच्या बांधावरती किंवा माळरानावरती उगवून आलेली दिसते. पण आपल्याला त्याचा वापर कसा करायचा हे माहिती नसल्यामुळे बरेच जण त्याचा वापर करत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हे त्याचा वापर कसा करायचा, या वनस्पतीचा वापर कसा करायचा आणि ती वनस्पती दिसते कशी, ती ओळखायची कशी, या सगळ्यांची माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला जर काय घरी अगदी छोट्या जागेमध्ये कुंडीमध्ये सुद्धा जर काही लावायची असेल तर ती कशी लावू शकतो, त्याची काळजी कशी घ्यायची, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि आपले सगळे प्रॉब्लेम्स आज सॉल्व्ह होणार आहेत. जो हेअरफॉलचा तरी मेजर प्रॉब्लेम आहे सध्या आणि केस पांढरे होणे हा सगळ्यामध्ये मेजर प्रॉब्लेम सध्या सगळ्यांचा आहे, तोच प्रॉब्लेम आज आपण इथे सॉल्व्ह करणार आहोत. तर चला तर मग आज आपण बघूयात की भृंगराज ही वनस्पती कशी दिसते आणि त्याचा वापर कसा करायचा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. याचबरोबर पोट साफ होणे किंवा पोटाचे काही डिसीज असतील तर त्याच्यावरती सुद्धा याचा वापर केला जातो. स्किन डिसीजसाठी याचा वापर केला जातो. त्याचबरोबर आपले स्किन इम्प्रूव्ह होण्यासाठी आपण अनेक प्रकारच्या केमिकलयुक्त क्रीम्स वापरतो, तर त्या क्रीम्स न वापरता जर तुम्ही आयुर्वेदिक घरच्या घरी भृंगराजचा वापर केला किंवा माका या वनस्पतीच्या ज्यूस किंवा रस, पानांचा रस काढून त्याचा वापर केला तर तुम्ही तुमची स्किन ही अगदी दिसायला लागेल किंवा ती इम्प्रूव्ह होईल, स्किनचा टोन इम्प्रूव्ह होईल. स्काल्प आहे तर ते सुद्धा इम्प्रूव्ह होतं आणि जे तुमचा केसांचा थिकनेस आहे तर तो वाढतो. म्हणजे जर तुमचे हेअर्स पातळ होत असतील, जे गळून पातळ झाले असतील तर ते वाढण्यासाठी भृंगराजचा हा खूप चांगला उपयोग होतो. आणि तुम्ही बघत असाल की बाजारामध्ये भृंगराज ची कितीतरी तेलं उपलब्ध आहेत, पण त्याच्यामध्ये केमिकल मिक्स असतं आणि आपण जर तो घरच्या घरी तेल तयार केलं तर अगदी ऑर्गेनिक आणि त्याचा इफेक्ट सुद्धा आपल्याला लवकर मिळणार आहे. आणि म्हणून असं तेल कसं तयार करायचं किंवा त्याचा वापर कसा करायचा ते आज आपण इथे बघणार आहोत. भृंगराज किंवा माक्याचा रस जर काय तुम्ही पाव चमचा दररोज घेतलात, पोटातून घेतलात तर तुमचं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येतं. त्याचबरोबर जर कोलेस्ट्रॉल तुमचं वाढलेलं असेल तर ते कोलेस्ट्रॉल वाढलेलं कमी येतं आणि वाढत नाही, म्हणजे ते कंट्रोलमध्येच राहतं. म्हणजेच तुमचं हार्टपासून संरक्षण होतं आणि ब्लड प्रेशरसुद्धा कंट्रोलमध्ये येतं. त्याचबरोबर पोटाचे जर काही तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा पोटाचे डायजेस्टिव्ह सिस्टीम ही चांगली होते आणि पोटाचे सगळे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह झाल्यामुळे आपोआपच तुमची स्किन ही चांगली दिसायला लागते. आणि त्याचबरोबर ह्याचा रस काढून जर काय तुम्ही चेहऱ्याला लावलात तर तुमचे एजिंग सायन्स आहेत तर ते कमी होतात किंवा कमी दिसतात. म्हणजे त्याच्यासाठी आपण ज्या वेगवेगळ्या केमिकलयुक्त क्रीम वापरतो तर त्या क्रीम न वापरता तुम्ही जर काय हे फ्रीमध्ये मिळणारी वनस्पतीचा वापर केलात तर घरगुती पद्धतीने आणि अगदी इफेक्टिव्ह उपयोग हा आपल्या स्किनवरती आणि केसांवरती होतो. जे केमिकलयुक्त आपण तेल किंवा क्रीम्स आणतो तर त्याचा इफेक्ट तर होत नाही, उलट साईड इफेक्टच आपल्याला बघायला मिळतो. तर तुम्हाला साईड इफेक्ट टाळायचे असतील आणि खरंच तुमच्या केसांचा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचा असेल किंवा हेल्थ इम्प्रूव्ह करायची असेल तर तुम्ही या फ्रीमध्ये मिळणाऱ्या वनस्पतीचा जास्तीत जास्त वापर करून आपली हेल्थ इम्प्रूव्ह करू शकता. याची माहिती कशी वाटली तर ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि जर काय तुमच्या आजूबाजूला कुठे तुम्हाला ही वनस्पती दिसली तर त्याचा वापर हा तुम्ही 100% करा आणि 100% रिझल्टसुद्धा मिळवा. हे झाड लावण्यासाठी तुम्ही हे मुळापासून जर काही तुम्हाला मिळालं तर मुळापासून आणून तुम्ही लावू शकता. मी हे तसंच लावलेलं आहे आणि हे पुदिन्यासारखं पसरत जातं. म्हणजे एक जर तुम्ही लावलं तर त्याच्यापासून खूप असं पसरतं झाड आणि वेलीसारखं असं ते तयार होतं. किंवा हे कटिंगपासून सुद्धा येईल. मी अजून कटिंग लावलेलं नाही त्यामुळे कटिंगचं मी सांगू शकत नाही, पण मी हे मुळापासूनच कुपळून आणलेलं आणि ते लावलेलं आहे आणि आता ते चांगलं रुजलेलं आहे.
त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने ते लावू शकता. आणि याला थोडंसं मॉइश्चर असणारी माती ठेवायची आहे आणि पानं वाढण्यासाठी आपल्याला गांडूळ खत घालावं लागेल आणि पाणी हे जरा मॉइश्चर ठेवायचं आहे, पण खूप पाणी घालायचं नाही आहे. अशी तुम्ही या झाडाची काळजी घेऊन जास्तीत जास्त चांगलं त्याची ग्रोथ करू शकता.
ही वनस्पती अवेलेबल होत नसेल तर तुम्ही मेडिकलमधून सुद्धा त्याची पावडर घेऊन त्याचासुद्धा वापर तुम्ही ऑइल बनवण्यासाठी करू शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला निसर्गाने जी आयुर्वेदिक किंवा औषधी अशा संपत्तीच्या रूपामध्ये दिलेली आहे, तर त्याचा वापर आपण जास्तीत जास्त आपल्या स्किनसाठी, हेल्थसाठी केला पाहिजे. आणि फ्रीमध्ये त्याचा वापर आपल्याला त्या वनस्पती मिळतात निसर्गातून, तर त्याचा वापर आपण जास्तीत जास्त केला पाहिजे. केमिकलयुक्त प्रोडक्ट हे अवॉइड केले पाहिजेत किंवा टाळले पाहिजेत. आणि मी सुद्धा बघा इथे ऑइल हे केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी जास्वंदाची फुलं, त्यानंतर आवळा आणि माका किंवा भृंगराज हे टाकलेलं आहे. तर हे असं तेल घ्यायचं आहे. खोबरेल तेल तुमच्याकडे जर काही खोबऱ्याचं काढलेलं मिळालं तर ते ठीकच आहे, अदरवाईज तुम्ही पॅराशूटसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही आवळा, जास्वंद आणि भृंगराज टाकायचा आहे. भृंगराजचे सावलीत सुकवलेली पानं किंवा ताजंसुद्धा पानं टाकू शकता, पण ताजी टाकली तर ते खराब होणार. आणि मग ते तुम्ही उकळवायचं आहे किंवा तुम्ही उन्हात 4-5 दिवस अशी बरणी ही ठेवू शकता. आणि अशा प्रकारचं तेल करून याच्यामध्ये कढीपत्त्याची पानंसुद्धा तुम्ही टाकायची आहेत. आणि अशा प्रकारे घरच्या घरी हे तेल करून तर तुम्ही त्याने मसाज केलात तर तुमच्या केसांच्या म्हणजे जे स्ट्रक्चर आहे तर ते तर इम्प्रूव्ह होईल, स्कॅल्पसुद्धा डॅन्ड्रफ होणार नाही, स्कॅल्पसुद्धा इम्प्रूव्ह होईल आणि केस तुमचे दाट तर होतीलच, पण गळायचे थांबतील आणि जे अकाली पांढरे होतात तर ते सुद्धा होणार नाहीत. तर तुम्ही सुद्धा असं घरगुती ऑइल तयार करा आणि त्याचा वापर करा.